नमस्कार हो.
नमस्कार.
आपलं नाव काय?
धोंडीबा इरकर.
धोंडीबा
इ धोंडीबा आप्पा इरकर.
धोंडीबा आप्पा इरकर.
हं.
आपलं गाव कुठलं?
कुलाळवाडी,
तालुका, जिल्हा?
जत, सांगली.
सांगली. बरं, तुम्ही पाहुणं किती वर्ष झाले मेंढ्या राखताय?
मेंढ्या वीस पंचवीस वर्ष झालं.
वीस वर्ष. म्हणजे पहिलं कोण राखत होता, वडील हे कोण का?
वडील हे कोण नाही, कोण नाही.
कोण नाही. तुम्ही तुम्ही अं, तुमचं ह्याच्यातच तुम्ही मेंढ्या राखताय.
हां
आता मेंढ्या हे तुमच्याच आहे सगळ्या?
हां.
किती आहेत मेंढ्या?
मेंढ्या एक पस्तीस आहे त्या.
पस्तीस आहे त्या. बरं, मग अं, या मेंढेपासून तुम्हाला काय काय फायदा झाला आहे?
हं. फायदा बराच झाला आहे खरं ना, तेवढं काय राहिलं नाही आमच्याजवळ, काय सांगून त्याचा.
मग फायदा आहे का नाही मेंढ्याचा?
फायदा आहे की,
हे मेंढ्याचं संगोपन केल्यानंतर फायदा आहे.
फायदा आहे.
बरं बरं बरं. आणि हे बकरं तुम्ही विकत आणले का घरचं आहे?
हे बकरं घरचं आहे.
घरच्या मेंढीला जन्मलं आहे.
हं.
बरं, मग कुठल्या वंशावळ माझं हे मेंढीचं?
मेंढीचा वंशाळ क आपले
मग बाजारात आणलं आहे का आपल्या खांडात बकरं होतं?
खा खांडात बकरं होतं.
बकरं होतं, ते बकऱ्याचं म्हणायचं.
हं.
मग इरकर पाहुणं मला काय म्हणायचं आहे, मग तुमचे शिक्षण किती झालं आहे?
हं. शिक्षण काय झालं काय?
काय शाळा शिकला नाही? शाळा शिकून कुठं तर नोकरीला लागला असता?
हं.
काहीच नाही.
नाही काय.
बरं बरं बरं. आणि जर बकरं चांगलं जातीचं बकरं बघायचं असेल, हे बकऱ्याचं वाण काय म्हणायचं, कसला वाण आहे?
हं. त्याचा डफळा म्हणायचा.
प्युअर डफळा.
हं.
बरं बरं. आणि बकरं जर जातीचं असेल तर ते कसं पारखावं लागेल, काय त्याला बघावं लागतंय?
हं. आपण त्याला बघायला बघा, फक्त हे तोंड बघावं लागतं.
हां, बरं.
तोंड मागं चौक.
हां, आणि वाण आणि एक अं, डोळ्याला काय काजळ असं काय
हं. वान. डोळ्याला काजळा असावं.
असावं.
हं.
आणि थोडक्यात म्हणजे इरकर पाहुणं मला काय म्हणायचं आहे, आणि बकऱ्याला दात किती असते ते?
दात माहीत काय
आठ. मग हे आता दुसरा म्हणायचा कसा?
सायदा ते
सायदा आहे. आता दात किती दाखवा बघू जरा,
दिले मोरे रे.
किती दात आहेत बघा ते.
आठ दात आहेत, आठ. हां, बरं बरं, चालतंय.
हं.
मग तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा बघू.
धोंडीबा आप्पा इरकर.
धोंडीबा आप्पा इरकर.
हं.
मग आता किती वर्ष झाली मेंढ्या राखताय तरी?
मेंढरं पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष राखताय. हे मेंढ्या सं मेंढ्याचं संगोपन केल्यापासून सुखी समाधान आहे.
आत हे मेंढ्या राखत असताना मी लहान होतो.
हां, बरं. हां
लहान असताना वडील आम्हाला चिपाड घेऊन मागं लागायचा, मेंढरा राखायचा म्हणायचा, आम्ही जायचं नाही.
हां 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 हां
हां. <laughs> मग तसंच मग राखत राखत राखायला लागलो.
हां
राखत असताना मग असं मेंढरं रानात घेऊन जायचे लोक.
हां
मग राखोळीन लावणार आम्ही, आम्ही इथंच असणार.
हां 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 बरं.
परत आम्ही जरा थोरलं झालो. जाणे थोरलं झाल्यानंतर काय झालं मग मी जातो म्हटलं काळरानला.
हां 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 हां
मग शेजारचा एक माणूस होता, त्या माणसासंग गेलो.
हां हां
काळ काळरानला गेल्यानंतर मग इथली बावतीची माणसं काय करायची, ही काय बारकं राखतंय मेंढरं, ह्याला नगोच म्हणायची.
हां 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 बारका असताना.
हां हां, नको म्हणत म्हणत पुन्हा चांगलं राखालो मेंढरं.
हां हां हां
मग शेजारच्या माणसानं काय केलं, आ आशिंगीचा एक माणूस होता माने म्हणून, अर्जुन माने.
हं. हां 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 हां
त्यानं म्हटलं तुला मेंढरं राखायचं माझ्याजवळ आहे म्हटलं, शिक्षण द्यायचं म्हटलं.
हां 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 हां
त्याच्या संग पंधरा वर्षी काढलो, एक टाक पंधरा वर्षी.
मग मेंढ्याचा एक छंद लागला तुम्हाला राखायचा.
हां, मेंढ्याचा म्हणजे शेतकऱ्याकडनं तिने पुढं जाणारी, मागं असणार मेंढराकडं.
हां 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 हां
मागं असल्यानंतर कुठल्या जाग्यात हिंडवायची, काय करायचं हे माझं मी बघत असतो.
हां हां मग स्वतः आपली जे डोळ्यानं आपलं बघून मेंढ्या हिंडवायच्या.
हं, हं. मेंढ्या हिंडवल्यानंतर तकण टिकण तिने येणार, तिने म्हणणार आहे कुठं चारला मेंढरा एवढी प जाम सांभाळले, मस्त गाड्या संघटने मेंढरं राखलो, फरना अशी मेंढरं पाक्यावर कधी आली नाही.
हां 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 मग कुठल्या कुठल्या ठिकाण जात होतं मेंढ राखायला?
मेंढरं आम्ही सोलापूर साईडला जातो.
सोलापूर साईडला त्या पाण्याचं हे सगळं ठिकाण बघून.
हां हां, सोलापूर, सिद्धापूर, मंगळवेढा हे निकाल फिरलो.
बरं बरं बरं. हं, हं, हं. हं, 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 हं. मग फिरलाय म्हणायचं मेंढ्याच घेऊन.
हं. मेंढ्या पस्तीस
आता मेंढ्या किती आहेत तुमच्या? पस्तीस मेंढ्या आहेत त्या. मग ह्या पस्तीस मेंढ्यापासनं तुम्हाला संसारात सगळं लाभ आहे म्हणायचं.
लाभ.
जमीन ही घेतली आहे का काय येत पण?
जमीन स्वतः जमीन स्वतःची जाय करणार, शेतीत खर्च लय केला.
म्हणजे ह्या मेंढ्या जीवापासनं,
मेंढ्या जेव्हापासून बघा एका भावाला तीन चार लाख रुपये कोर्साला भरलं मेंढ्यापासून.
ह्या मेंढ्या जीवापासनं. बर बर. हां,
शेतीत आठ किंवा नऊ बोर उतरल्या, पाण्याकडं काय कच्चं झालं.
बर. म्हणजे आता सध्या नाही नाही म्हटलं तरी वीस पंचवीस लाखाचं ह्या मेंढ्या जीवावर कामं केले, खरोखर आहे, ह्यात काय खोटं नाही.
हां, ह्या मेंढ्या जेव्हावर. हां, ह्यात काय खोटं नाही.
बरं, मग चांगली गोष्ट आहे. म्हणजे मेंढ्या ही केल्यासुद्धा फायदाच आहे.
हं,
बरं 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 बरं, चालतंय. आणि मेंढ्या आणि मेंढ्या छंद लागला आहे बी हाय.
हं.
तुमच्याकडे बकरा चांगला आहे, टपळा वानाचा आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती मेंढी धनगर लक्ष्मी इरकर पाहुण्यांना थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम.